नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर सोयाबीनच्या दरात पुन्हा हे मित्रांनो आपल्याला काहीशी वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती, आज काय मिळतोय सोयाबीनला बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. सोयाबीनला आवक आलेली आहे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला दोन हजार दोनशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे सहा हजार दोनशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे सोयाबीनला तेरा हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे कारंजा येथे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे चार हजार सहाशे दहा रुपये. पुढील बाजार समिती सेलू. सोयाबीनला आवक आलेली आहे एकशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक आलेली आहे चारशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.